नमस्कार कापूस उत्पादक बंधूंनो, मी मारुती चव्हाण, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज. आपल्याला कापसाच्या टोकणीतले किंवा पेरणीतल्या अंतराबद्दल मी माहिती देणार आहे आणि ही माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे फक्त अंतर सांगतो. आज आपल्याला कापसाच्या जुन्या प्रचलित पद्धतीच्या अंतरानं काम करत असताना पाच बाय दोन, चार बाय एक अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं कापूस जुन्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीने केला जातो. परंतु जर आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल एकरी तर आपल्याला अंतरात बदल केला पाहिजे. हा अंतरात बदल करायचा असेल तर आपल्याला प्रथम अंतर मी सांगतो की किती अंतरावर तुम्ही कापूस लागवड केली पाहिजे. तर कापूस लागवड करताना यावर मी तुम्हाला पर एकराचा ही अशा जमिनीचा नकाशा काढतो. ही जमीन आपली साधारण अशी असते, वेगवेगळ्या आयत आकार, कोणाची तिरकी, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आकाराच्या जमीन असतात आकारमानाच्या. परंतु एक तुम्हाला ठोकळ सांगतो की कापसाचं अंतर हे पाच फूट बाय आठ फूट असावं, पाच फुटाच्या जोड ओळी असाव्यात. पहिल्यांदा कडेची एक ओळ पाच फूट सोडून असं तुम्ही शेजारी बांध सोडून अशी एक, पुन्हा नंतर पाच फूट अशी दुसरी लाईन जोड ओळ, पुन्हा मध्ये आठ फूट अंतर सोडा, हे अंतर आठ फूट असावं. पुन्हा पाच फुटाची ओळ करा, पुन्हा आठ फूट सोडा, पुन्हा पाच फुटाची ओळ करा, पुन्हा आठ फूट सोडा, पुन्हा पाच फुटाची ओळ करा. अशा पद्धतीने तुम्ही जर कापूस केला तर तुम्हाला कापसावर बऱ्याच रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होतो. आपल्याला हातपंपानं पाहिजे तसं कव्हरेज भेटत नाही, त्यामुळे आपल्याला किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव होतो, लाल्यासारख्या रोग कंट्रोलमध्ये येत नाही. म्हणून जेवढं अंतर असेल तेवढा फुटवा निघून कापसाला उत्पादन वाढतं. आम्ही याच्या ट्रायल आमच्या इथे घेतले गेल्या वर्षी. आम्हाला सर्वसाधारणपणे ह्या पद्धतीनं तुम्ही जुन्या पद्धतीने केला तर एका रोपाला साधारणपणे चाळीस ते पन्नास बोंड येते. परंतु अशा पद्धतीने जर केला आठ बाय पाचला आणि दोन फुटाच्या अंतरानं तर तुम्हाला एका झाडावर दोनशे ते दोनशे तीस बोंड येतील एका झाडाला. आणि सर्वसाधारणपणे जुन्या पद्धतीत बोंडांचं अंतर काढलं व एकूण संख्या काढली तर सात हजार रोपं बसतात. अंदाजे शे दोनशे रानाच्या आकारमानानुसार रोपं कमी जास्त बसतील, पण ॲव्हरेज आपण सात हजार रोपं धरू आणि पन्नास बोंड जरी धरले तरी साता पाच पस्तीस, साडेतीन लाख बोंड होते. आणि त्या बोंडाचं वजन जवळ अंतरामुळं किंवा आपल्याला कव्हरेज आणि सूर्यप्रकाश चांगला न मिळाल्यामुळं आपल्याला बोंडातलं वजन कमी मिळतं जुन्या पद्धतीनं. ह्या पद्धतीने केल्यानंतर दोनशे बोंड एका झाडावर. आणि ह्या पद्धतीनं रोपं बसतील साधारणपणे चार हजार आणि चार हजार रोपाचं जर दोनशे ने काढलं तर आठ लाख बोंड एका एकरमध्ये निघू शकतात आणि एका बोंडाचं वजन पाच ते सहा ग्रॅम पर्यंत जाऊ शकतं. म्हणजे सर्वसाधारणपणे चाळीस क्विंटल पर्यंत कापूस ह्या आठ बाय पाचच्या पद्धतीने निघणं क्रमप्राप्त आहे. परंतु काही कारणास्तव, नैसर्गिक कारणास्तव किंवा मॅनेजमेंट व्यवस्थापन पद्धत, पाण्याच्या पद्धती, खत व्यवस्थापन, फवारणीच्या पद्धती याच्या अभावामुळे सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. परंतु आपल्याला अपेक्षित उत्पादन वीस ते पंचवीस क्विंटल निघायला काय हरकत नाही चांगलं व्यवस्थापन केलं तर. आणि पंचवीस क्विंटल जर उत्पादन निघालं तर नक्कीच आपल्याला भविष्यात कापसासारखी शेती परवडणारी शेती राहणार आहे. आणि ही पाच बाय आठचं तुम्हाला मी आता समजून सांगितलं, ही पाच फूट अंतर आहे, ही एवढं पाच फूट, पुन्हा ही आठ फूट मधलं, ही पुन्हा पाच फूट, अशा जोडजोड करा. ठिबक पद्धत केली तर अतिशय चांगलं होईल. अशा पद्धतीने ठिबकचा पण खर्च कमी येतो, कारण लाईन कमी राहतात. दुसरं, ह्या पद्धतीत तुम्ही लागण करत असताना कापसाची झिगझॅग पद्धतीने करायची आहे. आठ बाय पाच ला पहिलं रोप समजा आपण इथं लावलं, ह्या वळीचं, ह्या वळीची रोपं इथं लावली अशी, आणि ह्याचं अंतर दोन फूट असावं. रोपामधलं अंतर दोन फूट ते अडीच फुटापर्यंत चालू शकतं. असं ह्या पद्धतीने करायचं. परंतु ह्या जोडवळीतला पुन्हा कापूस रोप लावून करताना मात्र ही ह्याच्या दोन्हीच्या ह्या ह्याच्या मधोमध आली पाहिजे. हे असं करण्यामागचं कारण काय, तर ह्या झाडाच्या फांद्या ह्या पोकळीत जातील, ह्या झाडाच्या फांद्या ह्या पोकळीत येतील, त्यामुळं झाडाला खेळती हवा मिळेल. म्हणून ह्याला असं झिगझॅग सिस्टीमनं लागण करा की ह्या दोन रोपांच्या मध्ये ही अशी अशी लागण रोपांची असावी की जेणेकरून रोपांची संख्या जास्त बसेल आणि रोपांना खेळती हवा मिळेल. आणि आपल्याला ह्या पद्धतीनं गेल्या वर्षी आमच्या इथं आम्ही ट्रायल घेतल्या तर दोनशे चाळीस ते पन्नास बोंडापर्यंत एका झाडावर आम्हाला बोंड मिळाले. एका रोपात बोंडाचं वजन पाच ते सहा ग्रॅम सरासरी मिळालं. आणि तुम्ही कापूस करत असताना ही मधल्या आठ फुटात तुम्हाला हार्वेस्टिंग करण्यासाठी ट्रॅक्टरचं स्प्रेइंग सुद्धा घेतलं तर कव्हरेज चांगलं मिळतं. लहान ट्रॅक्टरच्या साहाय्याने स्प्रे घ्या. कापूस उत्पादकांना दोघा चौघात एक ट्रॅक्टर घ्यायला काय अडचण नाही. लहान ट्रॅक्टरचं कॉस्ट तुम्हाला दहा वीस एकर सहज एका एकाचा कापूस आहे. भविष्यात आपल्याला इस्रायल पद्धतीप्रमाणे किंवा या अन्य देशातलं जे कापूस दहा फुटावर केला जातो आणि त्यांचं इस्रायलमधलं कापसाचं उत्पादन बावन्न क्विंटलचं आहे पर एकर आणि दहा बाय पाच फुटावर केला जातो. आपल्या देशात सुद्धा आपण ह्या अंतराच्या पद्धतीचा अवलंब करून त्या देशात कापूस मशिनरीने वेचणी केली जाते. आपल्या देशात पण अंतर वाढवून उत्पादन बी वाढतंय आणि वेचणीचा मजुरीचा खर्च कमी येतो. तिथं आपल्याला ट्रॅक्टरच्या साहाय्यानं मध्ये तुम्ही फण कुळव किंवा वखरणी करू शकता. ह्यात सुद्धा पाच फुटात तुम्ही लहान ट्रॅक्टरच्या साहाय्यानं फण कुळव वखरणी करू शकता. ज्या वेळेला रोपं मोठी होतील त्यावेळेला रोपांची सावली पूर्ण पडल्यामुळे ह्या पाच फुटाच्या पट्ट्यात तणांचं प्रमाण कमी राहतं आणि आठ फुटात तुम्हाला ट्रॅक्टर चालल्यामुळे वखरणी किंवा फण फास मारणे हा कल्टिवेशन चांगलं चालतं, स्प्रेला अंतर मिळतं, कापूस वेचणीला सोपं जातं आणि उत्पादनात पण वाढ होते. म्हणून ह्या पद्धतीनं तुम्ही कापूस केला तर तुम्हाला शंभर टक्के एकरी पंचवीस ते तीस टक्के क्विंटल कापूस निघायला काय हरकत नाही. मी तुम्हाला आज हा लागणीच्या पद्धतीचा व्हिडिओ दिला. मी आता तुम्हाला दोन तीन दिवसात नंतर आपल्याला स्प्रेइंग सिस्टीम किंवा फर्टिगेशन ह्या सगळ्या बाबी तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे कापूस उत्पादकांच्या पर्यंत. कारण आम्ही गेल्या वेळेला त्याची माती तपासणी, माती पानदेठ तपासणीचा ट्रायल घेऊन आमच्याकडे डाटा तयार केलाय कापसाच्या पिकाचा आणि कुठल्या वेळेला कुठलं अन्नद्रव्य गेलं पाहिजे म्हणजे कापसाचं उत्पादन वाढेल आणि पीजीआर पद्धत कशी वापरली पाहिजे, खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. जरी एखाद्याकडे ठिबक करायची क्षमता नसेल तरी सुद्धा असा कापूस लागण करा. तुम्हाला हे पाच फुटातनं पाणी जर सोडलं तर एवढ्याच पाच फुटाचा पट्टा भिजून एखादा म्हणजे कमी पाण्यात सुद्धा इथं कापूस पाच फुटाच्या पट्ट्यातनं पाट पाण्यानं सुद्धा चांगला येऊ शकतो. ह्या आठ फुटात पाणी फारशी सुरुवातीच्या काळात लहान असताना देण्याची गरज नाही. एवढा इथं पाणी दिल्यानंतर इथून जी वर इकडं टेवलणी म्हणतो आपण, टेवलून इथे येणे किंवा भीज येणे असं ह्या साईडला ह्या साईडला फुटफुट वर येतं. त्यामुळे कमी पाण्यात पाटानं सुद्धा ह्या पाच फुटातल्या एका पट्ट्यात पाणी दिलं तरी सुद्धा ठिबक नसेल एखाद्याला करायचं तरी सुद्धा अशा पद्धतीने केला तरी कापूस पाट पाण्याला चालू शकतो. आणि पाणी इथं न बसल्यामुळे आठ फुटात तण येत नाही. आणि ज्या वेळेला मोठा कापूस होतो, एखादा पाऊस पडत असतो त्यावेळेला आपल्याला परतीचा मान्सून पडतो त्यावेळेला सगळाच पट्टा भिजतो आणि आपल्याला ठिबक जर असेल तर अत्यंत चांगलं राहील. कारण ठिबकनं कापूस, पपई, शेवगा, एरून ही उत्पादनं आत पोकळ असल्यामुळं ह्याला लाईव्ह स्टोरेज लागतं. ही भरीव जी खोड असते त्याला स्टोरेज धरून ठेवायची क्षमता असते, पण ही पोकळ असल्यामुळं ही लाईव्ह स्टोरेजवर चालत असतं. ह्याला दर पाच ते दहा दिवसाला फर्टिगेशन करणं गरजेचं असतं उत्पादन वाढीसाठी. जे आत पोकळ खोड असतं, पपई, शेवगा, एरून, कापूस ही लाईव्ह स्टोरेजवर चालतं, त्यामुळे त्याला सतत फर्टिगेशन करणं आठ दहा दिवसाला क्रमप्राप्त राहिल्यास तुम्हाला शंभर टक्के त्याला उत्पादनात तशी वाढ दिसून येईल. म्हणून कापसाला अंतर आणि ठिबक करणं सगळ्यात चांगलं. ठिबकचं फार खर्च नाही. आपल्या Maharashtra शासनानं ठिबकला जवळजवळ ऐंशी टक्के अनुदान दिलेलं आहे, त्यामुळे अनुदानावर ठिबक करायला काय हरकत नाही, ते पुन्हा पुन्हा तुम्ही वापरू शकता. म्हणून सर्व कापूस उत्पादकांना माझी विनंती आहे की ह्या अंतरानं कापूस करा. जरी पाट पाण्याने केला तरी ह्या अंतरानं करा आणि ठिबकनं जरी करणार असाल तर अतिउत्तम. तुम्हाला पाट पाणी आणि ठिबकचं खतांचं व्यवस्थापन मी दोन दिवसात व्हिडिओच्या माध्यमातून देईन. आमच्या स्प्रेचं पण तुम्हाला देईन. पुन्हा कुठल्या वेळेला कुठलं फुलाच्या सेटिंगमध्ये कसं कुठलं पीजीआर वापरलं पाहिजे ह्याची सुद्धा तुम्हाला माहिती देऊन उत्पादनात वाढ करून द्यायची आम्ही अगदी टेक्निकली संकल्प केला आहे. आणि कापूस उत्पादनात आज आपल्याला बाहेरच्या देशातून आयात करायला लागतो, तो न लागता आपल्या देशातलं उत्पादन वाढवून आपल्या देशात राहावं, परकी चलन वाचवावं या दृष्टीने आमची ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, ऋषी ॲग्रो रिसर्च सेंटर आणि develop Rushi agro research and development centre काम करते. आम्ही तुम्हाला वेळोवेळी असंच व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करत राहू. माझी एक विनंती आहे की कापसाच्या अंतराची पद्धत तुम्ही एकदा दोनदा व्हिडिओ बघा, असं तर तुमच्या लक्षात येईल कापसाची कशी पद्धत करायची अंतराची आणि या पद्धतीने करावा अशी मी तुम्हाला ह्या पद्धतीला आम्ही ऋषी मेथड किंवा ऋषी मेथडचा कापूस लागण पद्धत, ऋषी कापूस लागण पद्धत आम्ही याला नाव दिलेलं आहे. ऋषी कापूस लागण पद्धतीने कापूस करावा अशी मी सर्व कापूस उत्पादकांना विनंती करतो. भविष्यात आपल्याला चांगलं उत्पादन मिळून जाईल अशी मी विनंती करतो आणि सर्व कापूस उत्पादकांना मी धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.